सरकारची सुपारी घेऊन सरकारच्या तुकड्यावर Lakshman Hake किंवा ही लोक महाराष्ट्रात विष कालवण्याचं काम, हाके असो किंवा त्याची पिलावळ, यांनी ब्रिगेडचं नाव अजिबात घेऊ नये. संभाजी ब्रिगेडच्या विनाकारण शेपटीवर पाय देऊ नये. हाकेला किंवा त्याच्या कुणालाही Sambhaji Brigade सुट्टी देणार नाही. पण विनाकारण संभाजी ब्रिगेडचं नाव घेऊन जर हाके आणि त्याची कोण माणसं जर डिवचण्याचा प्रयत्न करत असतील तर लक्षात घ्या, गाठ संभाजी ब्रिगेडची. तुम्ही कुत्र्याची कळवंड पाहिली का? कुत्र्यांची भांडणं. तुम्ही बैलांच्या टक्कर पाहिली का? तुम्ही कोंबडे एकमेकांना कशी झुंज देतात पाहिलंय का? तुम्ही चौकात वळू सोडलेले असतात आणि एकमेकाच्या जर क्रॉस गेलं किंवा एरियात घुसले तरी ते एकमेकाला टक्कर देतात. तेवढं जाऊ द्या हो सगळं. तुम्ही एखादं पाळलेलं आणि एक मोकाट अशी दोन्ही कुत्री ज्यावेळेस समोरासमोर येतात, कुठल्या कुत्र्याची मान खाली असते, कुणाची वर असते, कोण जास्त भुंकत आणि कुणाच्या गळ्यात पट्टा असतो. हे मी का म्हणतोय तुम्हाला? सध्या तुम्ही टीव्ही सुरू केला की स्वयंघोषित नेते सध्या एकमेकांचे कपडे फाडताना दिसत आहेत, वस्त्रहरण करतायत आणि ही नेते महाराष्ट्राची अब्रू घालवतायत, स्वतःची अब्रू घालवतायत. खरं तर ह्यांना इज्जत आहे का नाही हा संशोधनाचा विषय, पण अर्वाच्य भाषा बोलणं, मीडिया समोर घाणेरडं बोलणं, मी शहाणा हे दाखवणं किंवा मी समाजाचा नेता हे दाखवणं, कोण ठरवतं तुम्ही समाजाचा नेता? तुम्ही सरकारचे दलाल आहात हे लक्षात ठेवा. तुम्ही सुपाऱ्या घेऊन काम करता. तुम्ही सुपाऱ्या वाजवल्याशिवाय तुमच्या अचानक भरभराट झाली नाही. सतराशे साठ पक्ष बदलले, सगळीकडे बोंबलत फिरले, फक्त सूर्यावर थुंकल्यामुळे तुम्हाला किंमत आहे, बाकी काय नाही. आणि हे महाराष्ट्रातल्या जनतेला माहिती आहे. मित्रांनो, मी कुणाबद्दल चर्चा करतोय सांगा बरं मला. मी कुणाबद्दल ही भूमिका मांडतोय? महाराष्ट्रात कोण अब्रू घालवतंय? अहो, काही तर दीडशाने स्वयंघोषित समाजाचे नेते संभाजी ब्रिगेडला चॅलेंज करतायत, वाघाच्या शेपटीवर पाय देण्याचं काम करतायत.
लक्षात घ्या, Sambhaji Brigade तर आग्या मोहळ आहे, उठलं ना पळायचं सुद्धा कळायचं नाही. खरंय की नाही? कुणाबद्दल बोलतोय, काय चाललंय महाराष्ट्रात, महाराष्ट्राची अब्रू कोण घालवतंय? अरे यांना संस्कार आहेत का नाही? इथून माझ्या चर्चेची सगळी सुरुवात आहे. मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. मी Santosh Shinde, या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, विषय महाराष्ट्राचा आहे, विषय मराठ्यांचा आहे, विषय ओबीसीचा आहे, विषय काही लोक विष कालवणाऱ्यांचा आहे आणि विषय भांडणं लावणाऱ्यांचा सुद्धा आहे. तुम्ही आम्ही मात्र सावधान राहायचं. या पिसाळलेल्या श्वानांपासून समाजाला वाचवायचंय. त्याचं कारण असं आहे की समाजाचा नेता समाजाचा नेता म्हणून जे काही सुपाऱ्या घेऊन हा टिवटिव करतोय हा सरकारचा दलाल आहे, एवढंच मला तुम्हाला सांगायचंय आणि मी ते पुराव्यानिशी सुद्धा दाखवेल किंवा सांगेल तरी. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. सगळ्यात महत्वाचं, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. त्याचं कारण सुद्धा असं आहे, तुम्ही आम्ही कनेक्ट राहिलं पाहिजे, संपर्कात राहूया. आणि Santosh Shinde आपल्या समोर बोलतोय, खंबीरपणे पाठीशी राहा. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सध्या तुम्ही टीव्ही टीव्ही लावला, एक स्वयंघोषित ओबीसीचा नेता आहे. तो कसा झाला, काय झाला हा संशोधनाचा प्रश्न आहे, पण तो सरकारचा दलाल आहे. सरकारमधल्या लोकांची सुपारी घेऊन तो दलाली करतोय, समाजाला विकलंय सरकारच्या दरबारी. ओबीसी नेता वगैरे काही नाही, ओबीसी एवढे लाचार नसतात. ओबीसी बाबत मला तरी सांगायची गरज नाही, कारण ओबीसी किती स्वाभिमानी आहेत हे या महाराष्ट्राला माहिती आहे. मग हे लाचारी लोक आमच्या सगळ्या ओबीसींना सत्ताधाऱ्यांच्या दावणीला का बांधतायत? कारण त्यांच्या तुकड्यावर यांना जगायचंय. मग हे मसीहा दाखवतात आम्ही ओबीसींचे, असं काही नाही. आणि मग यांना वाटतं आम्ही फार शहाणे, मराठ्यांनी मराठा आरक्षणासाठी आंदोलन केलं, हे लगेच चवताळून उठणार. ज्या वेळेस पाच वर्ष चौदाला हेच आत्ताचे मुख्यमंत्री त्यावेळेस सुद्धा मुख्यमंत्री होते, हे कुठल्या बिळात लपले होते? यांच्याच बाबतीत आरक्षण देतो म्हणून सांगितलं होतं पहिल्या कॅबिनेटमध्ये, त्यावेळेस सुद्धा ना आता का मूग गिळून गप्प बसले? दलाली कितपत करावी समाजाला विकण्यापर्यंत?
आणि आता काय चाललंय महाराष्ट्रात? जे महाराष्ट्राचे प्रश्न आहेत, ओबीसीचे प्रश्न आहेत, आरक्षणाचे प्रश्न आहेत, सगळे बाजूला ठेवले आणि महाराष्ट्रात सगळे विषय डायव्हर्ट करण्यासाठी सध्या मीडियावर जसं गावगल्लीमध्ये कुत्र्यांची कशी कळवण लागते, भांडतायत एकमेकांना, भुंकतात भुंकतात भुंकतात, आता ते मीडियावर आलंय. मीडिया प्रसिद्धी देते म्हणून हे जास्त भुंकतायत. यांना कळत नाही आपण महाराष्ट्रासमोर बोलतोय, आया बहिणी पाहतात, ज्येष्ठ तरुण प्रत्येक कुटुंबातले किंवा समाजातली सगळ्या स्तरातली माणसं पाहतात, आणि आपण मात्र कुत्रा, मांजर, डुक्कर, घाणेरडा, दलाल वगैरे वगैरे हे सगळं काढलं जात आहे. हे कोण आहेत लोक, यांच्याबद्दल चर्चा करू. तुम्ही टीव्ही लावला की तुम्हाला एका बाजूला स्वयंघोषित ओबीसी नेता तो हाके दिसेल आणि इकडे तो अमोल मिटकरी, त्यांचे वाद चालू आहेत, आपल्याला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. परंतु हाके सरकारची सुपारी घेऊन दलाली करून स्वयंघोषित ओबीसी नेता म्हणून अहो हे स्वतःच्या ड्रायव्हरला फसवतोय, समाजाला फसवतोय, जातीला फसवतोय, आरक्षण आंदोलकांना फसवतोय आणि फक्त समाजाला नेऊन विकतोय फुकट प्रसिद्धीसाठी. मी बघा कसा शहाणा आहे, हापापलाय प्रसिद्धीसाठी. हे मी का सांगितलं? काल त्यांनी जाहीर एका खाजगी वृत्तवाहिनीवर ए ब्रिगेडी म्हणला. संभाजी ब्रिगेडला मध्ये घ्यायचं काय काम आहे? तुमची तुमची कळवण चालू द्या, आम्हाला तुमच्या वादात पडायचं नाही. पण आमच्या ओबीसीना तुम्ही ज्या पद्धतीनं विकताय एखाद्याच्या दावणीला, लाचार म्हणून हे करताय, ओबीसी बांधव जर स्वाभिमानी असतील ह्या हाकेच्या नादी लागणार नाही. गोरगरीब सर्वसामान्य पोरं ज्यांना छक्के पंजे कळत नाही, हा फसवाय लोकांना कळत नाही, म्हणून लोक पाठीशी आहेत. बरं, ब्रिगेड आग्या मोहळ आहे, उठलं तर ह्याला कळणार सुद्धा नाही कुठं पळावं, जमीन कमी पडेल. बरं, सुपारी किती घ्यावी, दलाली किती करावी, चार सहा महिन्यात कोट्यवधीच संपत्ती, गाड्या घोडे घ्या ना तुम्ही, मोठे व्हा, कुणाला काय करायचंय. पण दुसऱ्याला कमी लेखून आम्ही फार शहाणे असं जर कोण म्हणत असेल तर हा शुद्ध हलकटपणा आहे, लक्षात घ्या. आणि ब्रिगेडी असल्याचा आम्हाला अभिमानच आहे हो, पण हे तुमच्यासारख्या सरकारच्या दलांनी सांगू नये. महाराष्ट्र आहे ना स्वाभिमानानं नाव घ्यायला, कारण महाराष्ट्राच्या प्रश्नावर आम्ही भांडतोय. आज नाही, तुमचा चार पक्षात फिरून झाल्यावर तुम्हाला आता कळतंय. आम्ही वर्षानुवर्ष आज पंचवीस तीस वर्ष झालं फक्त आणि फक्त समाजाच्या हिताचं बोलतोय. तुम्ही प्रा एखाद्या टोळीसाठी करत असाल, पक्षातल्या, आम्ही समाजासाठी करतोय, बहुजन समाजासाठी लढतोय आणि तुम्ही आमच्यावर टीका करता. तुम्ही हाकेला या माध्यमातून ओपन चॅलेंज आहे, तुमच्या वादामध्ये आम्हाला पडायचं नाही. तुम्हाला संस्कार नाहीत हे मीडियातून लोक पाहतायत. तुमची घाणेरडी भाषा, भाजपचा माणूस आहे हा हाके, हे मी सांगायची गरज आहे का? पंकजा मुंडेने माझं गोंडस लेकरू कुठे आहे जाहीर स्टेजवरून पक्षाच्या सांगितलंय ना महाराष्ट्राला, खरंय का नाही? भाजपची सुपारी घेऊन काम करायचं आणि इतरांवर टीका करायची ही शुद्ध दलाली करण्याची स्पर्धा आहे. ते एक दुसरे सांगलीचं आणि आता हे वळेत सोडलेले, पण नादी लागू नका. कुठं ना कुठं तरी तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय महाराष्ट्रातली जनता शांत बसणार नाही. बाकी तुमचं राजकारण, तुमची चर्चा, तुमचे संस्कार तुमच्यापाशी. संभाजी ब्रिगेडला डिवचलंय म्हणून मी बोलतोय, नाही तर त्यांच्या वादात काय बोलायची गरज आहे. पण आता डिवचलंय तर मी जाहीर सांगणार, हा सरकारचा माणूस आहे, हा दलाल आहे, यापासून सावध राहा. हा स्वतःच्या ड्रायव्हरला फसवतो, हा समाजाला फसवतो, हा ओबीसींना फसवतो, सगळ्यांना फसवतो. आणि फसवणारी लोक कुणाची नसतात हे वेगळं सांगायची गरज नाही. एवढंच मला या माध्यमातून सांगायचंय. आणि इथून पुढे फोल कॉल करणार बरेच व्हिडिओ आहेत, बरीच माहिती आहे, बरेच लोक नेहमी आपल्याकडे तक्रारी घेऊन येतात. आता जर परत हे कधी बोलला तर जाहीर सांगूनच, महाराष्ट्रासमोर मांडूनच या सगळ्या खोट्या ओबीसी नेत्याचा बाजार उठवल्याशिवाय राहणार नाही. बाकी धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. पाठवा व्हिडिओ महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यापर्यंत.